सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मागे तुम्हाला हळदी लिहिलेली दिसते. आज भाचीची हळदी झाली. कॅमेरा मी आत्ता घेतले, जे काही शूट घेतले सरांनी बाकीच्यांनी घेतले ते सगळे मी कॅप्चर केले, जे काही सगळ्यांनी ते आहे व्हिडिओमध्ये टच करते. खूप छान असा कार्यक्रम झाला, हे तुम्हाला दिसतच असेल. मला काही वेळ मिळालेला नाही आहे कारण थोड्याशा रीती ज्या असतात त्या तशाच होत्या. कंटिन्यू कार्यक्रम झाले. आत्ता सगळे जेवतात. पुढे सगळे व्हिडिओ जे जे आहेत जसे घेतले तसे मी मस्तपैकी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण सगळं खूप छान झालं. हे मागे सगळं दिसतं, हे पहा. सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तुमचा रिप्लाय इतका छान येतो या व्हिडिओला. आणि माझ्या भाचीचे जे काही लग्नाचे मी व्हिडिओ शूट केले ते मी अपलोड करते. थोडंसं लेट वाट होत आहे हे तुम्हीही समजून घ्या, कारण लग्नामध्ये आपणाला कामं किती असतात. तर लग्नाच्या ज्या रीती असतात सगळ्यांच्या थोड्याशा वेगवेगळ्या असतात, पण जी आमच्याकडची पद्धत आहे ती पूर्ण मी दाखवण्याचा प्रयत्न केला. जितकं जमतं तितकं, पण शक्यच होत नाही कारण लग्नात इतकी धावपळ असते. आणि तुम्हीही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की माझी किती धावपळ होत होती. त्यातही जितकं जमलं तितकं मी व्हिडिओमध्ये शूट घेण्याचा प्रयत्न केला. स्वतः तर कॅमेरा मी हातात घेऊ शकत नव्हते, कारण मीच सगळ्या रीती हे करायला, सगळ्या आम्ही जावा नंदा सगळ्या जणी, तिच्या आत्या मावशी सगळ्याच बिझी होतो. ज्यांना जमेल त्यांच्या हातात मी कॅमेरा दिला. आणि सगळ्यांच्या मनापासून आभार ज्यांनी ज्यांनी मला शूट घ्यायला मदत केले. नाव घेतले तर खूप जण आहेत, पण जमलं, शक्य झालं सगळं तुमच्यामुळे. त्यामुळे आपला परिवार, आपले नातेवाईक, आपले मित्रमैत्रिणी आपल्यासोबत असले की सगळ्या गोष्टी शक्य होतात. कारण अजून माझ्याकडे दुसरं शूट घेणारा कॅमेरामन नाही, कारण हे मी स्वतः करते.
शिरा आणू का?
It's enough. बस बस. शिरा पाहिजे श्रुती? हम्म, घेऊ ना. हा, शिरा घेऊन ये. ते दुसरा शिरा संपला का? तुला भारी होतं पायनॅपल. हे मस्त झालंय, टेस्ट लागालाय.
ते हे दुसरं केलं शिरा.
हे भारी आहे का? फ्लेवर वेगळा.
हा, ते पायनॅपल
अगोदर पायनॅपल होतं, परत ते विकत आणलेत का की बाहेर?
करा, पुसत बिसत करू नका आणि आंघोळ पण पटकन करा, ते अर्धा तास लावू नका उद्या. हा, लवकर या. हे असं ब करायचं नाही. तुझ्या लग्नात मीच आहे आणि मीच पोरगी शोधणार आहे. बघा, असं जरा त्रास दिलास तर मग काहीच करणार नाही. नाही तर पोरीला सांगू, ए ह्याला पोरगी बघायचंय तर बघू नका ह्याच्याकडे,
मुलगी बाई पण भारी आणणार आहे.
मी खूप छान आहे, फक्त पोरी द्या मला.
नका देऊ. खूप त्रास देतोय मला, तर खूप त्रास देतोय. ए श्रुती, काय का बरं बोलवले नाही मैत्रिणींना सांग श्रुती.
नको म्हणले.
त्या दोघांना.
नवरा नवरी कसा झाला कार्यक्रम?
एकदम फर्स्ट क्लास.
आणि आज प्रसाद असा मनापासून नाचला, स्टेप कसंही राहू दे, श्रुतीसाठी मस्त नाचला. आम्ही इमॅजिनच केलो नव्हतो प्रसाद इतका छान नाचतो. कसं वाटलं?
रडूच
काहीतरी बोलत होती. हे सगळे जे समोर बसलेत ना त्याचे भावंड इतके त्रास देतात. आणि हा सगळ्यात मागचा बॅग, हा एक नंबर, हा एक नंबर. हा असं नस हा इल्ला इल्ला नाही, हा इल्ला इल्ला नाही, असं करायचं नसतं.
इल्ला इल्ला इल्ला
हा बोल,
अहो, आमचा मुलगा एकदम Silent आहे.
you can continue with her.
हा बोल, कसा झाला कार्यक्रम?
एकदम फर्स्ट क्लास, मस्त.
हा मनासारखं
मनाच्या पलीकडे.
आई का? ए असं कसं डान्स सुचलं तुम्हाला वेळेवरती?
जोर का झटका है जोर से लगा.
ए वेगळ्याच तालात आहेत बाबा आज, काय खरं नाही. हा तुला कसं वाटलं? नाही चेहरा खुल्ला आहे म्हणजे खुश आहे असं नाही. हा बोल.
आमच्या पोराला पण विचारा तुम्ही कसं वाटला.
हा ए आजचा कार्यक्रम कसा झाला पिल्लू?
पिल्लू, आजचा कार्यक्रम कसा वाटला तुला?
सांग रे, तो सांग.
कसा वाटला? एकदम कार्यक्रम छान वाटला ना?
डान्स वगैरे कसं वाटलं पिल्लू?
ए मस्त केला त्याने.
डान्स कसा वाटला?
हा ह्याला ह्याला जर अक्कल दे, दे जरा अक्कल, कसा त्रास देतो.
मग काय वाटलं तुला? झालं.
काय कसा वाटतो कार्यक्रम?
एकदम मस्त झालं.
हा
मना मनापासनं एकदम खूप खूप आनंद झाला माझ्या
तो
थोडं भरली फरक, आवाज भरली, जामून भरली फरक.
भावाचं.
ए गप्प बसा.
अरे, जामून नाही झालं,
शिरा.
थोडी घाई गडबड झाली, किती कॅप्चर केलं माहिती नाही, व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला.
शिरा होत.
पण कार्यक्रम मस्त माझ्या तर दृष्टीने, पण मला तर बिलकुल सुधरू देत नव्हते. कुठे गेले ते स्वामी? थांबा.
अहो स्वामी,
ओ
स्वामीला काहीच म्हणू नका.
स्वामीला तुम्ही बोलूच नका. तुम्ही काय लवकर आटपून घेतलं कार.
अरे आट काय काटपू मी?
नाही, तुम्ही खूप उशीर केला
स्वामीला काहीच म्हणू नका तुम्ही.
नाही, नवरी सोबत बी जावा, इकडे बी जावा, तिकडे बी जावा.
हा. अहो, धावपळ केल्याशिवाय थोडंच लग्नाला शोभा येते.
नाही नाही करते, नाही नाही एवढं तर कॅप्चर करते मी. आणि
हा मग.
जेव की पटपट.
आणि बाबा बिंदास्त माझ्या नवऱ्याने शूटिंग केला पहिल्यांदा.
हे बघा, पायनॅपल. नाही, पायनॅपल घालून शिरा केला होता मस्त.
हां मस्तपैकी जेव हे जेवतात, हे जे जेवण जे काय यांचं पोट भरलंय, कशाला जेवायला लागले उगाच रिकामं माहिती नाही.
हो, जेवण फर्स्ट क्लास झालं.
हां मग श्रुतीची आत्या सुरेखा ही पण आणि माझी मैत्रीण तिकडे मोठे आत्या बसले. कसा वाटला आजचा कार्यक्रम?
खूपच छान झालं, खूप आनंद सुद्धा झाला.
छान झाला. तुम्ही सांगा आणि बोलावं लागेल, तंगी जेवते. कसा वाटला ओव्हरऑल? म्हणजे नाही टेन्शन घेतलं आहे त्यांनी भरपूर असं, आणि वस्तू माझ्याकडेच देऊन मला चिन विचारतात कुठं ठेवलेत तुम्ही, सांगा कसा वाटला कार्यक्रम?
चांगला झाला तुमच्यामुळं शोभा आली, शोभा आली कार्यक्रमाला.
नाही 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 असं काय नाही, असं काय हां. नागेश,
एक नंबर, एक नंबर.
नाही,
आजचं ॲक्च्युली शूटिंग पूर्ण सरांनी घेतलं आहे. म्हणजे पहिल्यांदा एवढं डेअरिंग करून म्हणजे घेत नाहीत नॉर्मली, आपल्याकडे माहिती आहे ना. कसं वाटलं? नाही नाही तरी नाही, ते तुझं तू बघ बोलतात आणि मी त्यांच्यावर टाकत पण नाही, पण आज त्यांनी स्वतःहून सगळं कॅप्चर केला.
स्वतः बाचीच्या ह्याच्यासाठी केलेले आहेत.
स्वतः बादशाच्या खूप
खरंच खरंच.
हा, भाचीच्या लग्नासाठी
आनंदाने
हा नाही,
केलेलं.
एन्जॉय केलेलं आहे.
कारण करत नाहीत मलाही माहिती आहे आणि ते थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं माहिती आहे. कसं वाटलं श्रुतीचा कार्यक्रम ओव्हरऑल?
नाही, एकदम छान झालं. मेन म्हणजे नवरा नवरीने खूप एन्जॉय करून नाचले.
डान्स केला. हां,
हां, आणि मेन प्रसादने खूप छान आणि पद्धतशीर डान्स केला एकदम इझी.
बायकोला काय तर क्रेडिट द्या, चार दिवस आधी आले बायको.
वाटलं नव्हतं असं करतोय म्हणून तो.
ते तुझं कामच आहे.
हे
बाकी
हे बघा, हं?
मग हां, इथं मामा बरेच जण आहेत ना, करतात सगळे.
नाही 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 अरे पण नाही नाही पण हे नाही ते
नाही, मी ताईला विचारलेला मी पण येऊ काय, बोलतात तू नाही आला तरी चालेल, तर काय छोटी दहावीला आहे ना, कोणतरी एक जण राहायचं आहे.
नाही नाही आणि नाही ते सगळे सपोर्ट, त्यांचं सपोर्ट
म्हटलं इथं नाही, भगवंतराणा राजावर सगळे तू आहे, सगळे आहेत ना. मेन म्हणजे घरातलं काम करायचं.
त्यांचं सपोर्ट असल्यामुळे तुम्ही इथपर्यंत आलेला आहे.
नाही. आणि राजू मी आले तरी पण मुलींना घर सांभाळणं तेवढं ते
हा
आता काय ती दहावी आहे, दोघांपैकी एक जण राहावं लागेल ना.
स्वतःही बोलले मला, नाही नाही तू जा नाहीतर हे नाही असं.
ॲक्च्युली वीसचं रिझर्वेशन होतं, परत ताई बोलली की नाही एकोणीसचं करा, वीसचं ते प्रोग्राम आहे, परत चेंज केला. मग वीसचं कॅन्सल केलं, मग परत प- आधी करून ठेवलेलं वीसचं, मग ते त्या दिवशी प्रोग्राम असलेला
नाही नाही चेंज कर नाही
भाचीच्या
माहिती नाही, परत चेंज केला.
ते नाही नाही
<laughs>
खूप आनंद घेतले आणि सगळं हे झालं.
आणि ते बोलतात ना भाची काच काशी असते पुणे, आणि आपण सगळ्यांसाठीच करतो,
हा, मग
तेव्हा आपलं कर्तव्य आहे आणि अजून आपले भाऊजी नाही तर अजून जास्त
जिथं आपणाला जमते तितकं करायचं.
बरोबर आहे.
कर्तव्य आहे आपलं.
मग
ए, इकडं इकडं नाही नाही ह्यावेळेस ना नागू ए बाळ रे पहिला नागूच म्हणणं काय होतं, ನೀವು ಎಲ್ಲರಿಗೂ ಮೇಕಪ್ ಮಾಡ್ತೀರಿ ನಂಗೆ ಮಾಡ್ರಿ पहिला.
तोंडीला तोंडी असं मारू.
ए ऑलरेडी ना ए नागूला सगळे ओळखतात, वास्तुशांतीच्या व्हिडिओमध्ये होते, पुण्याला गेले होते हे. आणि नाही नाही
ಯಾರಿಲ್ಲ ಯಾರಪ್ಪ ದೇವ ದೇವ ಮಹಾದೇವ ಇರ್ತಾನವ ಇರ ಯಾರು
राजूच हां काय भातचा कसा वाटला कार्यक्रम?
ए सांग बे लवकर.
छान.
नाही यल ए ऐक ना, हे श्रुती, ए श्रुती इकडं बघ, तिघच्या तिघ येलो येलो ड्रेस घालून तयार होऊन आलेत, पण काय यार फजिती, एक पण पोरगी बघितली नाही तुमच्याकडे,
त्यांनी त्यांनी चार चपाती खाऊन थकलाय आता. पहिला पहिला तर मी
थोड्या वेळाने या तुम्ही.
बिलकुल नाही. ए मुली बघितले तुमच्याकडे,
मी नाही बघितलो, कामामध्ये एवढं व्यस्त होतो ना, एकही मुलीला मी लक्ष दिलेलं नाही आहे.
माझ्याकडे बघितलं.
पण कुठली मुलगी तुमच्याकडे बघतच नव्हती.
मला असं वाटतं की दोन तीन बघत होते.
नाही ए श्रुती कोण बघत होतं का ह्या तिघांना?
डान्स करताना चार जण बघितले आम्हाला.
<laughs> काय म्हणतोय?
मुलीच नव्हते तर कोण मुली बघणार आहे तिथे?
<laughs> काय नाही नाही आम्ही सांगून देऊ ह्यांचं सगळं झालं, हे खातं इकडं बंद झालंय.
उद्या उद्या येतील. नाही नाही, आता तरी उघडा लागलं ते खातं.
नाही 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 हे बंद झालंय,
आणि ह्या मुलाला तर सीए झालेला आहे माझा मुलगा. ह्याला एक चांगली मुलगी सीए असलेलीच बघायची.
याला मी ओळखतच नाही.
अहो, माझ्या मुलाचं नाव आकाश धरम पाटील आहे. माझ्या मुलाची ओळख असेल.
नाही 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 आम्ही नाही बघणार ह्याच्यासाठी पोरगी.
अहो, तुम्ही बघत नाही पण मुली चालून येतील माझ्या मुलाला.
हा ते आहे. नाही नाही आणि एवढं सगळं चेष्टा मस्करीचा विषय वेगळा झाला, पण सगळ्यांनी खूप मदत केली, म्हणजे ओव्हरऑल सगळेजण करतात, चेष्टेचा एक विषय वेगळा झाला, पण नाही आकाश पण करतो. हा ह्याला मी हा कोण आहे मी ओळखत नाही, पण हा पण तुमच्या बहिणीचा मुलगा आहे.
केदार
हो, हे माझ्या बहिणीचा मुलगा केदार.
ओके.
केदार. कालपासून तुम्हाला एक दहा जण सांगितलेलं काय म्हणून.
अरे
काल मी पाणीपुरी खाऊ घातलो तुम्हाला.
मी सा थांब तर मी तुला सांगते, हे काही खोटं बोलतात, ह्यांच्यावर माझा भरवसाच नाही.
हात धुवून
काही सांगतात कुणाला, म्हणून मी बोलले की खरं सांगतात.
हे आमचा मावशीचा मुलगा आहे.
नक्की ना?
हां,
काल पाणीपुरी खाल्लात नाही ताटातलं तुम्ही असं असं असं.
ते असं असं कॅमेरामध्ये दिसलंय ते तू खाल्लायस मग असं असं म्हणून. जे शूटिंगचं दिसतंय ना, जितकं दिसतंय तितकं सोपं नसतं.
हाय.
हे बघा, रात्रीचे किती वाजलेत? किती वाजलेत?
बारा वाजलेत, बारा.
बारा वाजलेत, साडे अकरा की बारा.
साडे अकरा अजून पाच मिनिट.
हां, तर हे असं सगळं असतं. म्हणजे जी मेहनत असते ना कॅमेऱ्याच्या मागे ते कोणालाच दिसत नाही. काय टीममध्ये किती जण आहेत?
पाच जण आहेत आम्ही.
चार जण आहे.
टोटली आता पाच जण आहेत, एक जण गेले.
हा.
एक मिनिट, एक मिनिट. अं, सोलापुरात?
Yes yes.
हो.
हां, काय तुमच्या ह्याचं नाव
अजय कुंभार.
काय? ह्याचं हे तुम्ही शूट घेता ह्याचं ते.
बालाजी Photo and trading.
Okay, कोण आहे ओनर? कोण आहे?
बा बालाजी पवार.
तुम्ही का? ओके, दुसरे आहेत असं.
दुसरे आहेत.
अं, तुमचं करिअर ह्याच्यामध्येच आहे? हां, किती वर्ष?
बघायचं ज्या साईडला वळायला त्या साईडला पळायचं.
ओके, किती वर्षा <laughs> जवळजवळ आहे, असे उभे राहा म्हणजे व्यवस्थित. किती वर्षापासून ह्याच्यात करता तुम्ही काम?
अप्रॉक्सिमेटली आपण कमीत कमी आठ ते दहा वर्ष झालं सगळेजण करतात, सगळेजण आपापले
हां
या फील्डमध्ये काम
शूट्स करतात आणि हे शूट होतं बालाजी सरांचं, आम्ही कंप्लीट करून आलेलो आहे.
हां, ओके. जॉब पण करता की हेच आहे ओव्हरऑल तुमचं?
ओनली फोटोग्राफ, ऑल सगळे प्रोफेशनल आहे.
ओनली फोटोग्राफी.
काय त्रास होतो रे तुम्हाला? कारण मी पण शूट घेते यूट्यूब चॅनल आहे, तर मला माहिती आहे की आपल्याला कॅप्चर करताना कसं कर.
त्रास म्हणजे काय नाही, जे टाइम सांगितलेलं असतं त्या टायमामध्ये कधीच होत नाही कार्यक्रम.
त्या टायमात कुठलंच फंक्शन होत नाही.
कोणी <laughs> येत नाही, होत नाही.
हा, आम्हाला नऊचं टायमिंग सांगितलं होतं, संपेल अकरा साडे अकराला जेवण झालं, अजून शूट पण संपले
हां हां,
अजून पण
नाही अजून.
नाही पण तेवढं कॅप्चर करणं, तेवढी क्वालिटी देणं तेही जरुरी आहे ना.
क्लोजअप राहिलेला आहे. हो.
तर लास्टला आम्हाला सांगणार की हो त्यांनी फोटो चांगले काढले नाही, टायमावर
आणि आता हां, ते तुमचं. आणि रात्रीचे एवढे मला वाटतात बारा एक वाजता जातील, परत सकाळी सहा सात वाजता. जे आपण बोलतो ना करिअरमध्ये कुठल्याही ह्याच्यामध्ये मेहनतीशिवाय काय मिळतं नाही.
नाही.
हे दोघं मावशी ताई असे उभे राहा, तसे उभे राहा. मला नाही नाही, आणि मला ते हसायला येत होतं.
आता एन्जॉयमेंट झाल्याशिवाय फोटोशूट तर होऊ शकत नाही ना.
मी मोबाईल घेतल्यानंतर मी म्हणलं नाही मी शूट घेते म्हणून, मला कळतं ना त्याच्यामुळे. चालेल, उ- म्हणजे यांच्याकडे ह्यांचा नंबर ते मी शेवटी देईन उद्या, ते बघूया किती कॅप्चर आणि माझ्या कॅमेऱ्यात किती कॅप्चर झालं मलाही माहिती नाही, कारण सरांनी केलेलं आहे. माझं चॅनल स्टिचिंगचं आहे, पण ब्लॉगिंगमध्ये मी थोडंफार शूट घेते.
ओके
तर बघूया ना तुमच्या काहीतरी होईल ना फायदा पडला तर.
Okay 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 madam,
Thank you.
चालेल चालेल.
thank you thank you.
जेवले?
हो झालं.
आता किती वेळ शूट घेणार आहे?
आता एक कमी कमी अर्धा तास
अर्धा.
जोपर्यंत त्यांनी स- करू शकता तोपर्यंत आम्ही घेणार, जास्त करून अर्धा तास.
<laughs> नाही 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 नाही, कॅप्चर करणं पण जरुरी आहे ना.
मिनिमम हाफ our.
म्हणजे एवढ्या आणि एक असतंय सगळे थकलेले असतात, पण त्यांना जे पिक्चर हवे असतात किंवा ह्याच्या खूप मेहनत करावं लागते ना.
हो हो, मेहनत मेहनत शिवाय तर काय नाही.
एवढं इझी काहीच नाही. चला घ्या शूटिंग आता. तिकडं आमची भाची आणि कुठे गेले?
Thank you thank you.
हां या ये. आता हिचं शूट घ्यायचं. काय हिचं मेकअप ते करायचं की आहे तसंच राहू द्या?
टचअप करायला लावा ना थोडंसं.
टचअप काय करू द्या हो?
फोटोग्राफरने सांगितलं टचअप करा आणि रात्रीचे वाजले होते बारा, सगळ्यांना येत होती झोप. तिला जे जमलं तेवढं मी टचअप केलं आणि त्यांनी फोटोशूट घ्यायला सुरुवात केली. तर खूप छान असं फोटोशूट करत होते. तुम्हाला ऑलरेडी त्यांच्याबद्दल मी माहिती दिलीच आहे. लग्नाच्या वेळेस आपण एक लक्षात आलं असेल तुमच्या क्या रीती भाती करण्यामध्ये ह्या जे फोटो शूट असतं ना ते करणंही तितकंच जरुरी असतं, कारण हा हळदीचा लास्टचा त्यांचा बोलतो ना कार्यक्रम, म्हणजे मी हे आत्ता फोटोशूटसुद्धा आपल्या कार्यक्रमातच मी ॲड करते. आणि आत्ता तर इतके वेगवेगळ्या अँगलने फोटो घेणं, वेगवेगळ्या लायटिंग करणं, स्टेज हे, आणि ह्याच्यामध्ये एक जो फोटो घ्यायचा होता तो मागून ना हळद फुंकतात आणि तो फोटो काढायचा होता. आणि त्यावेळेस अक्षरशः आम्हाला वाटतं आम्ही दहा किंवा पंधरा टेक घेतलं असेल तेव्हा तो कुठं एक किंवा दोन हा जो मागे दिसतो हळद उडवण्याचा तो ह्याच्यामध्ये इतकं क्लिअर आलं नाही. आत्ता तुम्हाला दिसत असेल, हे बघा हे कसं मागे हळदी फेकली जाते आणि ते फोटो ॲक्च्युली तो कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करणं ज करायचं होतं पण जमलं नाही. आणि हा हळदीचा वरचा स्टेज आहे आणि सगळं झाल्यानंतर नवरा नवरींना आम्ही हळदीच्या स्टेजवरती घेऊन गेलो आणि तिथं जे काही शूट घ्यायचं होतं त्यांनाही घ्यायचं होतं, त्यासोबत माझंही काम खूप इझिली झालं. आणि इतक्यांदा रिपीट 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 करायला सांगतात ना नवरा नवरीला, ॲक्च्युली अक्षरशः एकतर उशीर झालेलं असतं, त्यात शूट पण काय मस्त दोघांनीही एन्जॉय करत हे सगळे फोटोशूट करून घेतले, व्हिडिओ केल्या. अशा प्रकारे हा हळदीचा शेवटचा जो व्हिडिओ होता तो तुम्ही पाहिला. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये माझं जे शूट आहे किंवा जे आमच्याकडचे रीती ते कशा वाटल्या ते नक्की सांगा. आणि बऱ्याच व्हिडिओ होते ह्याच्यात ब्लाऊजचं, माझं मेन आहे स्टिचिंगचं, तुम्हाला ते दाखवण्याचा मी प्रयत्न केला. नऊवारी प्रत्यक्षात तुम्ही पाहिले, त्यानंतर तिचे ब्लाउजेस जे शिवून आणलो होतो किंवा तिचे काय डिझाईन होते तेही मी तुम्हाला दाखवलं. आणि हा लास्टचा मला थोडंफार माझ्यासाठी शूट घ्यायचं होतं, कारण तो तिथला पूर्ण जो हळदीचा जो बॅकग्राऊंड आहे ते दाखवायचं होतं. तर अशा पद्धतीने मी पूर्ण प्रयत्न केला दाखवण्याचा, किती चांगलं झाले किती वाईट झाले ते मला नाही माहिती, पण तुम्ही इतकं भरभरून प्रेम देता त्याबद्दल धन्यवाद. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.